परभणी घटनेचा वसगडे गावात निषेध. परभणीमध्ये झालेल्या संविधान विटंबनेचा वसगडे गावामध्ये जाहीर निषेध करण्यात आला. त्याचप्रमाणे या घटनेमध्ये शहीद झालेले भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या घटनेच्या विरोधात योग्य तो तपास करून दोषींना कडक शासन व्हावं अशी मागणी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य गौतम कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी मोठ्या संख्येने भीमसैनिक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी जनसामान्यांच्या प्रहार न्यूजचे करवीर तालुका प्रतिनिधी सखाराम पांढरबळे, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य सतीश फाळके व साताप्पा कांबळे, किशोर फाळके, स्वप्नील कांबळे, तेजस बागडी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे गजेंद्र कांबळे, संतोष कांबळे, किरण पांढरबळे आदी उपस्थित होते. त्याचप्रमाणे गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ तसेच पोलीस अधिकारी बजरंग हेब्बाळकर मानेसर तसेच पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात होते.